पत्रकारांच्या अन्यायाविरोधात आवाज उठवणारी रत्नागिरीतील अग्रेसर संस्था the power of media foundation, दक्षिण रत्नागिरी जिल्हा यांनी नुकताच पत्रकार दिन साजरा केला. यावेळी पत्रकार सन्मान आणि वृत्तपत्र छायाचित्रकार सन्मान हे दोन पुरस्कार वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, अके देसाई हायस्कूलच्या मुख्याध्यापिका अंजली पिलणकर, the power of media foundation दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष Durgesh Akhade, तालुका उपाध्यक्ष सचिन सावंत, खजिनदार निलेश आखाडे, जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार सुर्वे, सदस्य नरेश पांचाळ, ज्येष्ठ पत्रकार राजेश मयेकर आणि पुरस्कार विजेते पत्रकार सन्मान पुरस्कार प्राप्त शोभना कांबळे, वृत्तपत्र छायाचित्रकार सन्मान प्राप्त नंदकुमार सुर्वे उपस्थित होते. या कार्यक्रमाची ही सर्व दृश्य आपण आता इथे पाहतोय.